चंदनवाडीतील नुरीबाबा दर्गा रोडलगत पार्क केलेल्या तीन चारचाकी वाहनांसह एका ऑटो रिक्षावरती आणि महावितरणच्या इलेक्ट्रिक डीपीवरती पिंपळाचं भलं मोठं झाड पडलं. या घटनेत दोन वाहनांसह महावितरणच्या इलेक्ट्रिक डीपीचं नुकसान झालं असून या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना शुक्रवारी सकाळी 7 ते 7:15 वाजण्याच्या सुमारास घडली. तर तातडीनं ते झाड कापून एका बाजूला करण्यात आले, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षानं दिली. चंदनवाडी परिसरात मोठं पिंपळाचं झाड गाड्यांवर आणि महावितरणच्या इलेक्ट्रिक डीपीवर पडल्याची माहिती राजेश मोरे या इसमानं पालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षाला दिली. तातडीनं घटनास्थळी वृक्ष प्राधिकरण विभागाचे कर्मचारी, महावितरणचे कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाचे जवान यांनी धाव घेतली. या घटनेत कुणालाही दुखापत झाली नसली तरी रुपेश मलबारी आणि ऋषिकेश पवार यांच्या चारचाकी वाहनांवरती झाड पडल्यामुळे त्या वाहनांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. दरम्यान एक कार आणि एक ऑटोरिक्षा आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या जवानांच्या मदतीनं झाडाखालून सुखरूप बाहेर काढण्यात आले. शिवाय महावितरणच्या इलेक्ट्रिक डीपीवरती झाड पडल्यामुळे इलेक्ट्रिक डीपी तुटून नुकसान झाले, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिली.